शहापूर तालुक्यातील धामणी ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामांचा भूमिपूजन व उद्घाटन सोहळा संपन्न. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ह ब प एकनाथ महाराज मांजे, ग्रामपंचायत धामणीच्या सरपंच सौ सुगंधा अशोक वीर, माजी सरपंच व विद्यमान सदस्य अशोक वीर, माजी सरपंच बाळू मांजे, पत्रकार हुसेनभाई शेख, सदस्य सौ मीना फोडसे, पोलीस पाटील दशरथ मांजे, किसन भोईर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्षा सौ प्रमिला मांजे, अक्षय भोईर, दत्ता आमले सर, वाडेकर सर व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता. अशोक वीर यांच्या सहकार्याने मंजूर झालेल्या विकास कामांचे भूमिपूजन, पूर्ण झालेल्या कामांचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जरंडी जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती करणे, मुसळेपाडा जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती करणे, जरंडी ठाकूरपाडा रस्ता तयार करणे, जरंडी येथे साकाव तयार करणे, केव्हारीपाडा येथे साकाव तयार करणे या कामांचे भूमिपूजन व उद्घाटन करण्यात आले. यावेळी अशोक वीर यांनी सांगितले की धामणी ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामे व समस्या सोडवण्याचा ते प्रयत्न करतील.